माजी आमदार आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी प्रेसशी बोलतो आहे. खऱ्या अर्थाने या भागाचे आमदार सध्या व्हॅनिटी व्हॅन आणि सर्व विषयातून आज भरपूर ठिकाणी झाले आहे. या सर्व विषयामध्ये दीपक केसरकर या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत हॅट्रिक साधणार आहेत, चौथी. कारण पहिलं काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी, आता शिवसेना आणि पुढच्या वेळी भाजप. त्यामुळे ते चौथी हॅट्रिक साधतील, पण निवडून येतील की नाही सांगता येणार नाही. कारण ज्या व्हॅनिटीच्या बाबत स्टार प्रचारक फक्त मतदारसंघापुरता आहे की महाराष्ट्रासाठी आहे, कारण त्यांची गाडी फक्त मतदारसंघात फिरतात. त्या मतदारसंघातल्या मतदारांनी लक्ष ठेवण्याची गरज आहे की तुमचा नेता आणि स्टार प्रचारक म्हणून घेणारा आमदार ACमध्ये बसतो आहे आणि मतदारांना मात्र उन्हामध्ये ठेवतो आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने या दीपक केसरकरांच्या प्रत्येक भूमिका सातत्याने बदलत आलेल्या आहेत. विकासाची कामं पण सांगितलेली कधी झालेली नाहीत. आज खऱ्या अर्थाने केसरकरांना आमचा प्रश्न आहे आणि राणेंना पण प्रश्न आहे की राणेंनी ज्यावेळी केसरकरांवरती अगदी आरोप करून वडील स्मगलिंग करत होते, तो आरोप खरा होता काय? आता राणेंच्या मांडीला मांडी लावून बसतात तो तो एक तर राणेंनी सांगावा किंवा केसरकरांनी तर सांगावा. त्याचवेळी दीपक केसरकर मायनिंगचे दलाल हे राणे बोलत होते, आम्ही बोलत नव्हतो. ते राणेंनी बोलले ते खरं आहे की आताचं खरं आहे? कारण आता ज्या पक्षात आहेत, जे चिन्ह आहे, त्या चिन्हाच्या उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांचा प्रयत्न नव्हता, पण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांचा प्रयत्न या सर्व कालखंडात बघितला. खऱ्या अर्थाने शिंदे गटाने पण त्यांना जे जास्त वकवक करतात म्हणून आता प्रवक्ते पदावरून काढलेलं दिसत आहे. कारण शिंदे गटातले एकच आता शिरसाट या सर्व विषयात बोलत आहेत, काही प्रवक्ते पण नुसते पकपक करतात म्हणून त्यांना काढलेलं दिसत आहे. त्यामुळे दीपक केसरकरने आता सांगावं की त्यावेळेची दहशत होती की आताची दहशत होती, त्यावेळी तुम्ही स्मगलरच्या मुलगे होता की आता होता. आणि जे दीपक केसरकर मागच्या निवडणुकीत मी माझ्या जमिनी विकल्या, अमक्या विकल्या आणि सर्व केलं असं सांगणारे केसरकरांना व्हॅनिटी ही परवडते का? आजपर्यंत आम्ही पण जिल्ह्यातल्या नाथपै असून दे, दंडवते असून दे, प्रभू असून दे किंवा आणि कोण असून दे, जिल्ह्यातल्या जिल्ह्यात प्रचार करताना कोणीही व्हॅनिटी वापरली नाही.
हे व्हॅनिटी वापरत आहेत. अनेक वेळा केसरकर जे सांगत होते की मी व्हॅनिटीतच झोपतो, असं कुठचं ठिकाण आहे की ज्या भागात व्हॅनिटीमध्ये लावून केसरकर एक रात्र झोपले असं दाखवावं या मतदारसंघात. मतदारसंघातले सर्व अंतरं हे आम्ही या मतदारसंघात लढलो आहे, मतदारसंघात फिरलो आहे. मतदारसंघाचं आणि सावंतवाडीचं अंतर एक तासावरती आहे. असं कोणतं नाही आहे की ज्याच्यातून तिथे राहावं लागतं, असं कोणतंही ठिकाण असं नाही आहे. आणि राहायचं असेल तर दोडामार्गला लॉज आहेत, वेंगुर्ल्यात लॉज आहेत, सावंतवाडीत घर आहे. मग व्हॅनिटीचं कारण आता विकत घेतली आहे ते शोधावं लागेल. विकत घेतली आहे की भाड्याची आहे ते शोधावं लागेल. आणि एवढं भाडं इतक्या दिवसाचं पार्टी भरणार आणि मतदारसंघात पुरण्यापुरता उमेदवाराच्या खर्चात टाकणार हे पण बघावं लागेल. आणि त्यामुळे केसरकरांनी आपल्या या 6-7 वर्षाच्या कालखंडात अनेक नेते बदलले, अनेक दैवतं बदलली आणि लोकांसमोर निर्लज्जासारखं आपण त्यातले नाही म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतात. आज केसरकरांनी खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातला जो विषय मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल ते काय झाले एवढं जनतेला सांगा.